याच्याबरोबर जो याची ओढणी आहे किंवा दुपट्टा आहे हा मात्र कॉटन नाही आहे. काही काही आपण जे ड्रेस मागवतो त्याची लेंथ फारच छोटी असते, पण 5 ते 6 वेळा धुतल्यानंतर देखील याचा जो कलर आहे. हे guys, me Maya and welcome back to Maya K Vlogs. तर मी खूप सारे Meeshoवरचे माझे प्रोडक्ट्स अनबॉक्सिंगचे व्हिडिओज टाकलेले आहेत माझ्या चॅनलवरती आणि ते प्रोडक्ट्स कसे आहेत किंवा त्याची क्वालिटी कशी आहे हे आपण जेव्हा यूज करतो त्यानंतरच आपल्याला समजतं की नक्की ते प्रोडक्ट्स कसे आहेत. जेव्हा आपण एखादा प्रोडक्ट ऑनलाईन मागवतो, त्याला ओपन करतो, त्यावेळेस तो चांगला दिसतो, पण ज्यावेळेस तो वॉश करतो किंवा धुतो त्यानंतर त्याची क्वालिटी एकदम खराब होऊन जाते. मोस्टली ऑनलाईन प्रोडक्ट्समध्ये असंच होतं. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी 6 महिन्यांपूर्वी Meeshoवरून एक कुर्ता सेट मागवला होता. तर त्या कुर्ता सेटची क्वालिटी कशी आहे, तुम्हाला तो मागवायला पाहिजे किंवा नाही पाहिजे, किती लोकांनी तो घेतला आहे, त्याची प्राईस काय आहे, हे सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा चॅनलला. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा तो कुर्ता सेट आहे जो मी मागवला होता 6 महिन्यांपूर्वी. आणि हा कुर्ता सेट कसा आहे आणि याची प्राईस किती आहे, याला किती लोकांनी घेतला आहे, याला किती रेटिंग मिळाली आहे, हे सगळं मी सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हा कुर्ता सेट मी जेव्हा मागवला होता तर त्यावेळेस हा मी मागवला होता काहीतरी 650ला मागवला होता. तुम्ही बघू शकता, हा कुर्ता मागवला होता मी 650ला आणि त्यावेळेस I think 5-6 हजार लोकांनी याला घेतलं होतं. आता मी याला चेक केलं तर या कुर्त्याची प्राईस झालेली आहे 700 रुपये, 709 रुपये काहीतरी आहे. पण हा जो कुर्ता आहे 700 रुपयाला देखील वर्थ it आहे, कारण की हा फक्त कुर्ता नाही आहे तर हा पूर्ण कुर्ता सेट आहे. टॉप, बॉटम आणि याची जी फिनिशिंग आहे ना, मेन म्हणजे याची फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे. याची जी आतली शिलाई आहे ती आतली शिलाई जी आहे एकदम परफेक्ट आहे. काही काही आपण जे ऑनलाईन प्रोडक्ट्स मागवतो त्यामध्ये आतली जी शिलाई असते ना ती एकदम वीक असते, पण या प्रोडक्टचं असं नाही आहे. या प्रोडक्टची आतली शिलाई एकदम स्ट्रॉंग आहे आणि व्यवस्थित आहे. सो हा एक प्लस पॉईंट आहे याचा. याचा जो बॉटम आहे, बॉटम एकदम परफेक्ट आहे. मी स्मॉल साईजमध्ये मागवला होता, त्याची बॉटम एकदम परफेक्ट आहे. काही काहींची बॉटम खूप लूज असते किंवा खूप टाईट असते, पण ही जी बॉटम आहे ही एकदम परफेक्ट आहे. आणि हा जो कुर्ता आहे हा कुर्ता आहे व्ही नेक आणि व्ही नेकची फॅशन देखील चालू आहे आता. सो हा असा कुर्ता आहे.
V neck आहे, याला या ठिकाणी देखील डिझाईन आहे, जो आपण नायरा कट किंवा मायरा कट बोलतो त्या टाईपमध्ये, फक्त याला साईडने कट नाही आहे, तर हा पूर्ण अनारकली आहे. तर हा कुर्ता प्युअर कॉटनचा आहे. आता तुम्ही जर Meeshoमध्ये जाऊन चेक कराल तर तिथे काहीतरी चंदेरी कॉटन लिहिलेलं आहे आणि रेयॉन लिहिलेलं आहे, तर तसं अजिबात नाही. आत्ता झालं असेल तर माहिती नाही, पण ज्या वेळेस मी मागवलं होतं हा प्युअर कॉटनमध्ये कुर्ता आलेला आहे. प्युअर कॉटनमध्ये याची पॅन्ट आलेली आहे. याची जी आतली शिलाई आहे ती एकदम परफेक्ट आहे आणि एकदम परफेक्ट बॉडीला सूट होतो, तो परफेक्ट बॉडीला बसतो. आणि याच्याबरोबर जो याची ओढणी आहे किंवा दुपट्टा आहे हा मात्र कॉटन नाही आहे, पण ओढणीची जी लेंथ आहे ती लेंथ एकदम व्यवस्थित आहे. काही काही आपण जे ड्रेस मागवतो त्याची लेंथ फारच छोटी असते किंवा फारच तोकडी असते, पण याचं असं नाही आहे, याची लेंथ एकदम व्यवस्थित आहे. मी तुम्हाला दाखवते, फुल लेंथ आहे. ॲक्च्युली या ओढणीची लेंथ जी आहे ती फुल लेंथ आहे आणि ओढणी जरी कॉटनची नसली तरी ओढणी खूप सुंदर आहे, म्हणजे हलकी आहे आणि तुम्ही जशी घ्याल तशी ती ओढणी बसते. सो ओढणी देखील एकदम परफेक्ट आहे. आणि या कुर्त्याला किंवा या ड्रेसला मी किती वेळेस घातलं तर 6 महिन्यामध्ये मी निदान 7 ते 8 वेळेस हा जो Kurta Set आहे तो Kurta Set वापरला आहे, पूर्ण पूर्ण दिवसासाठी वापरला आहे आणि 5 ते 6 वेळेस याला धुतलेला आहे. सो सुरुवातीला थोडासा कलर गेला याचा, बट ऑब्वियस कॉटनचा आहे तो थोडा कलर गेला याचा सुरुवातीला, पण 5 ते 6 वेळा धुतल्यानंतर देखील याचा जो कलर आहे सुरुवातीला जो गेला तेवढाच, त्यानंतर याचा कलर गेला नाही आणि हा कुठेही जास्त श्रिंक झाला नाही. म्हणजे जर तुमची साईज स्मॉल असेल तर तुम्ही स्मॉलच मागवा, मीडियम मागवू नका. बॉक्सिंग दाखवतात पण आफ्टर वॉश किंवा आफ्टर यूज त्या प्रोडक्टची क्वालिटी कशी आहे, तो आपण घ्यायला पाहिजे किंवा नाही घ्यायला पाहिजे, त्याची किंमत कशी आहे, फार कमी लोकं सांगतात. मला असं वाटलं की मी हा एक व्हिडिओ करायला पाहिजे, कारण की हा जो कुर्ता सेट आहे हा कुर्ता सेट खरंच खूप सुंदर आहे आणि जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही बिनदिक्कत घेऊ शकता हा कुर्ता सेट. आतापर्यंत याला 10,000 लोकांनी घेतलेला आहे. सो येस, आणि ऑनलाईन मागवल्यापैकी हा माझा सगळ्यात आवडीचा आणि सगळ्यात छान निघालेला कुर्ता सेट आहे. म्हणजे विदाऊट ब्रँडेड, ब्रँडेड नाही, विदाऊट ब्रँडेड सगळ्यात छान आणि सगळ्यात सुंदर असा कुर्ता सेट आहे. सो तुम्ही देखील मागू शकता. याचे काही फोटोज मी व्हिडिओच्या शेवटी टाकेलच, ते नक्की बघा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Maya K Vlogsला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी व्हिडिओज पोस्ट करेल तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर त्याचं नोटिफिकेशन येईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी स्टे ट्यून. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.